नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलेलो आहे ट्रॉफी हाऊस येथे भेट देण्यासाठी, जे की हे ट्रॉफी हाऊस मराठवाड्यातील पहिलेच असं ट्रॉफी हाऊस आहे जे की आपल्या लातूरमध्ये ओपन झालेलं आहे. की आपण पाहतच असणार आहे की आता येणाऱ्या काही काही दिवसामध्ये शाळा कॉलेजेसमध्ये गॅदरिंग, स्पोर्ट डे आणि बरेच असे कार्यक्रम होत असतात. तर त्यासाठी लागणारे मेडल्स आणि ट्रॉफीज हे आपल्याला डायरेक्ट कंपनी भावामध्ये इथं मिळणार आहेत. तर आज मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही इथं जे काही गोष्टी आपल्याला इथं कंपनीच्या भावामध्ये भेटत असतील त्या रेट आणि बाकीच्या सर्व मेडल्स आणि ट्रॉफ्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ह्या सर्व गोष्टीचा लाभ घ्या. चला तर आपण आतमध्ये जाऊ आणि या सर्व गोष्टी आपण सविस्तर समजून घेऊ. नमस्कार मित्रांनो, आपण आतमध्ये आलेलो आहे. तर आता बघू शकता हे शोरूम.
AKS trophy house हे गेल्या 6 वर्षापासून लातूरकरांच्या सेवेत आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर आंध्रा आणि तेलंगणा आणि त्याचसोबत कर्नाटकाच्या काही भागामध्ये AKS trophy house इथून कस्टमाइज ट्रॉफ्या, ॲक्रेलिक ट्रॉफी, वुडन ट्रॉफी, याचसोबत मेटल ट्रॉफी, एकूण 7-8 प्रकारच्या ट्रॉफी या ठिकाणी उपलब्ध आहेत. लोककला असो, कला प्रकार असो किंवा स्पर्धा असो किंवा सन्मानचिन्हे असो, यासाठी लातूरकरच नाही तर पूर्ण महाराष्ट्रभराची ही प्रथम पसंती आहे. गेल्या 6 वर्षात महाराष्ट्र, आंध्रा, कर्नाटका याचसोबत महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यामध्ये कोणत्याही स्पर्धा असो, मग त्या शासकीय असोत किंवा निमसरकारी किंवा खाजगी कंपन्यांनी आयोजित केलेल्या स्पर्धा असो, या सगळ्या स्पर्धांच्यासाठी महाराष्ट्रभरातून इथल्या ट्रॉफ्यांना मागणी होत असते. आता आपण जे पाहतोय हे आहेत मेटल ट्रॉफी. या मेटल ट्रॉफी जे आहेत त्या कप जे आहेत हे साऊथ कोरिया, नॉर्थ कोरिया, त्याचसोबत मुरादाबाद, चेन्नई, हैदराबाद, दिल्ली इथून या ट्रॉफी आपण आयात करतो. इथं ट्रॉफी असेंब्लिंग पण केली जातात, मॅन्युफॅक्चरिंगचंही आमचं युनिट आहे आणि त्याचसोबत विक्री होलसेल आणि रिटेल अशा दोन्ही पद्धतीचे आहे. मी आपल्याला दाखवतो की साधारणतः 60 रुपयापासून ते 60,000 रुपयापर्यंतचे विविध अशा पद्धतीचे हे कप आपण इथं उपलब्ध करून दिलेले आहेत.
दुसरं सेक्शन बघू सर, सांगा सर त्याच्याबद्दल.
हे जे सेक्शन आहे या सेक्शनमध्ये 550 रुपयापासून ते मोठ्या ज्या तुमच्या जे हे मोमेंटो दिसत आहेत ते 550 रुपयापासून सुरुवात होतात, वरच्या रॅकचे.
वरच्या रॅकला लावलेले.
आणि हे ज्या कॉर्पोरेट कल्चर कॉर्पोरेटमध्ये आपण प्रोत्साहनपर जे बक्षिसं देतो किंवा प्रोत्साहन वाढवण्याच्यासाठी जे मोमेंट देतो त्याचं ही सिरीज आहे.
अच्छा अच्छा,
वेगवेगळे ते कॉर्पोरेटमध्ये अगदी आपण अशा प्रकारे हे चालतात.
या अशा प्रकारे चालतात. अच्छा,
त्याच्या नंतर हे जे आहेत हे विविध जे स्पर्धा आहेत, क्रीडा स्पर्धा जे आहेत त्या क्रीडा स्पर्धाच्यासाठी हे वेगळं सेक्शन आपण इथं उपलब्ध करून दिलेलं आहे.
अच्छा
हे क्रीडा सेक्शन आहे पूर्ण.
अच्छा, हे असं सरळच असं बॉक्स
सर हां, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या विविध नामांकित कोचिंग क्लासेस आहेत त्या कोचिंग क्लासेसवाल्यांच्यासाठी सुद्धा आपण एक सेपरेट सेक्शन उपलब्ध करून दिलेलं आहे. आता हे पाहू शकता तुम्ही, ही जी आमची ट्रॉफी आहे ही कस्टमाइज केलेली आहे आम्ही.
बघू शकता. अच्छा, बघू शकता हे सगळं नेम वगैरे ह्याच्यावर प्रिंट करून ह्यांनी ठेवलेले आहेत त्यांच्यासाठी.
हा, सगळं काही बनवून दिलं जातं. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त हे वर्षी या समाजाने आमच्याकडून घेतलेले होते. पोद्दार शाळेच्या संपूर्ण ट्रॉफीज जे आहेत पूर्ण महाराष्ट्रभरामधल्या ते आमच्याकडूनच जातात. विद्याराधना अकॅडमी, महाराष्ट्रातली नामांकित विद्याराधना अकॅडमी आहे, यांची ट्रॉफी आमच्याकडे बनतात. आता हे
मेडल्स पण आहेत.
मेडल्समध्ये हे एम्बॉस केलेले आहेत. लोकमत आणि विद्याराधना यांच्या संयुक्त विद्यमानाने ज्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या त्याच्यामध्ये आम्ही हे मेडल्स बनवून दिलेले होते. हे स्टिकरिंग आम्ही करत नाही, हे एम्बॉसिंग आहे डायरेक्ट.
बघू शकता. अच्छा अच्छा
हे एम्बॉसिंग केल्यामुळं गुणवत्ता जी आहे, त्याचा जो दर्जा आहे तो दर्जा तुम्हाला अप्रतिम पद्धतीनं पाहायला मिळतो इथं. अशा बऱ्याचशा ट्रॉफी आहेत की या ट्रॉफी ह्या फक्त आमच्याकडे उपलब्ध होऊ शकतात. हेही तुम्ही पाहू शकता. ज्या मोबाईल मलाबार गोल्डवाल्यांची ही आहे.
अच्छा.
याशिवाय सगळ्या बँका, ICICI असेल, SBI असतील, हे मलाबार हिलची आहे, आमच्याकडनंच त्यांची वेंडर आम्हीच आहोत.
अच्छा.
आणि जवळपास सगळ्याच बँका, रोटरी क्लब असेल, रोट्रॅक्ट क्लब असेल, इंडियन मेडिकल असोसिएशन असेल, किंवा तुमचे लातूर जिल्हा बॅडमिंटन असोसिएशन असेल, महाराष्ट्रातल्या जवळपास सगळ्या नामांकित ज्या मोठमोठ्या संस्था आहेत त्या संस्थांचे हे लातूर ऑर्थोपेडिक असोसिएशन आहे.
संस्था आहेत, सर्व ऑर्डर तुमच्याकडेच आहे.
आणि अशा बऱ्याचशा, म्हणजे ज्यांना आपण मोमेंटो ज्या ठिकाणी लागतात त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणचे वेंडर आपण आहोत, हे आपण पाहू शकता.
हो हो, बघू शकता इथं.
आणि शासकीय जे लागणारे अशा पद्धतीचे जे हे असतात तेही आमच्याकडे उपलब्ध आहेत.
हो, सत्यमेव जयते, पुन्हा सिंहांचा सिम्बॉल,
हां हां, सगळ्या सगळ्या गोष्टी धार्मिक कामाच्यासाठी अशा पद्धतीने असते.
हा
राजकीय क्षेत्र असो, सामाजिक असो, आर्थिक असो, शैक्षणिक असो, सांस्कृतिक असो, असं कोणतंही क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रातल्या लोकांचा सन्मान, विद्वज्जनांचा सन्मान करण्याच्यासाठी आम्ही उपलब्ध मोमेंटो करून दिले नाही, असं कोणतंही क्षेत्र आमच्याकडं नाही.
सर्व कॅटेगरीचे
या महापुरुषांच्या ज्या तुम्ही प्रतिमा त्याही तुम्ही पाहू शकता. हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा जो स्टॅच्यू आहे तो अगदी हातानं बनवलेला, म्हणजे कारागिरीने बनवलेला आहे.
स्टॅच्यू. अच्छा अच्छा,
कॉपी मिळणार नाही त्याचीही.
फायबर बेस आहे सगळे हे.
मित्रांनो, आता आपण सुरुवात करू. ह्या आपण तर सगळ्या फ्रेममध्ये आपलं कव्हर केलेलं आहे. तर आता हे निवडक आपण इथं छोटेसे ट्रॉफीज आणि मेडल्स आपण इथं टेबलवर ठेवलेले आहेत, ज्याच्यातून की आपल्याला ह्या रेटचा अंदाज यायला सोपा होईल. तर सुरुवात करूया ह्या ट्रॉफीपासून. ह्या रेटचे बघू प्राईस किती आहेत आपण. हां हे सर काय
याचे रेट जे आहे ते 350 रुपयापासून 550 रुपयापर्यंत हे वेगवेगळे ट्रॉफी आपल्याला मिळतील.
हे का एवढे समोर ठेवलेले 350 पासून,
हाईटवर, हां, हे 550 रुपयापर्यंत.
हां
हे हाईटप्रमाणे ज्याचे रेट, जे हाईट ज्याचे जास्त त्याचे रेट त्याचे जास्त आहेत.
हाईट जास्त. अच्छा, हे बॅक साईडला.
इकडे जर आपण पाहत असाल तर हे शालेय विद्यार्थ्यांच्यासाठी किंवा विविध सार्वजनिक उपक्रमासाठी किंवा पारितोषिकसाठी हे वापरला जात कलाक्षेत्रात.
अच्छा, कलाक्षेत्रासाठी.
हे 60 रुपयापासून 300 रुपयापर्यंत हे उपलब्ध आहेत.
अच्छा, आपण बल्कमध्ये ऑर्डर पण घेता, बनवून देता,
और हे सगळं मॅन्युफॅक्चरिंग आहे आमची स्वतःची. आमची हजर स्टॉक तुम्हाला पाहिजे तेवढा हजर स्टॉक आमच्याकडे उपलब्ध आहे आणि तुम्हाला जेवढं पाहिजे असेल तेवढी क्वांटिटी आम्ही 24 तासात तुम्हाला उपलब्ध करून देऊ शकतो.
स्वतःची मॅन्युफॅक्चर. अच्छा, करून स्वतःची असल्यामुळे.
मॅन्युफॅक्चरिंग आमची स्वतःची सगळी. येस.
अच्छा, ठीक आहे. हे काय प्रकार सर हे?
हे जे आहे ते हे डेकोरेटिव्ह मध्ये येतं.
अच्छा,
350 रुपयापासून 3000 रुपयापर्यंत त्याच्या साईजप्रमाणे आपल्याला हे उपलब्ध करून दिलं जाईल.
ह्याची प्राईस.
हे मेडल 20 रुपयापासून आहेत.
आणि हे मेडल्स आपल्याला काय प्राईजमध्ये मिळते?
हे अगदी 20 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंतचे मेडल.
हां
आणि हजर स्टॉकमध्ये सगळ्यात मोठी अडचण काय असते, हजर स्टॉक.
हां हां
आणि हे सगळी असेंब्लिंग आम्ही स्वतःची असते, कस्टमायझेशन हे आमचं स्वतःचं असतं.
हां हां.
रेडी टू डिस्ट्रीब्यूट म्हणजे वितरणाच्यासाठी तयार असं हे सगळं, म्हणजे प्रिंटिंग आमची, डिझायनिंग आमची, कस्टमायझेशन पूर्ण आमचं.
अच्छा, सगळं सगळं. हे काय प्राईजमध्ये पडेल आपल्याला? डिझाईन वर्क असतात का?
हे इन्क्लुडिंग डिझाईनसह आपण 20 रुपयाला देतो. हे डिझाईनसह, पेस्टिंगसह, हां, एकदम स्वस्त आहे.
डिझाईन सेट एकदम स्वस्त आहे.
तुम्हाला रिबीन वगैरे तुम्हाला हवे त्या रंगाचे रिबीनसह, म्हणजे हां, इन्क्लुडिंग आहे त्याच्यातच.
हां, त्याच्याच मिळणार, त्याच्यातच मिळणार. अच्छा अच्छा, बेस्ट बेस्ट. तर आता हे झालं. हे कोणतं?
हे 350 ते 550 रुपयापर्यंत हे डेकोरेटिव्हमध्ये येतात.
हां, अच्छा
कॉर्पोरेटवाले जे असतात किंवा फिल्म, संगीत यांच्याशी कलाक्षेत्रातले जे लोक आहेत त्यांच्यासाठी हे आपण उपलब्ध करून त्यांच्यासाठी 4-5 विद्यापीठांचे आपण वेंडर आहोत.
अच्छा अच्छा, कलाक्षेत्रात हे डिमांड खास त्यांचे असते. अच्छा, फिक्स त्यांचे ऑर्डर्स.
हे विद्यार्थी महोत्सव जे हां फिक्स असतात, हे कृषी विद्यापीठाचं आहे. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचंही काम आमच्याकडे बऱ्याचपैकी आहे.
अच्छा अच्छा,
स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचंही काम आमच्याकडे आहे.
त्याच्यामुळं
महाराष्ट्रामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये अटकेपार झेंडे रोवणारे छत्रपती शाहू महाराजांच्या आदर्श घेऊन लातूरातले जी शिक्षण पद्धती विकसित होते त्या सगळ्या शिक्षण संस्थांना आपण हे सगळं
शाहू महाराज प्रोव्हाइड करताय.
प्रोव्हाइड करत असतो.
ह्याची काय प्राईस आहे सर? हे आता हे दाखवा.
हे 250 रुपयाचं आहे फक्त हे.
हे सगळे 250 आहे.
हा, 250च्या रेंजचे ते.
300, 500. हे मोठी जी फ्रेम आहे ते किती?
हे हे वंश परंपरेने चालत असलेली ही ट्रॉफी आपण 300 रुपयाला उपलब्ध करून दिली आहे फक्त.
अच्छा, हे फार हां हां ढाल.
ढाल म्हणतात त्याला, ढाल. ढाल म्हणतात त्याला.
ट्रॉफी म्हणले की सुरुवातीपासून हेच आपल्या डोळ्यासमोर येत होतं, कारण की पहिल्या <laughs> ह्याचाच जास्त उपयोग झालेला आहे ट्रॉफीमध्ये.
हा, डोळ्याच्या समोर येच हा ट्रॉफी म्हणजे हीच असायची.
हो,
आता काळाच्या ओघामध्ये साधारणतः आपण पाहत असाल 3000 नमुन्याच्या ट्रॉफी आहेत आणि प्रत्येकाचा स्टॉक आपल्याकडे उपलब्ध आहे.
अपग्रेड होत आलं. हां, अच्छा,
पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये आपण देतो. हे
हे आपण बघू शकता, हे सर्व फायबरमधल्या ट्रॉफीज आहेत. ह्याचे पण आपण रेट चेक करू. सर, रेट काय काय आहे त्याच्यात हे आपण बघू शकतो.
आता क्रीडा प्रकार काय आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. हा क्रीडा क्रिकेटचा कला प्रकार आहे, 350 रुपयामध्ये देतो आपण.
अच्छा, हां, ही फ्रेम आपली, हां, ट्रॉफी.
हां, आता साहित्य असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या स्पर्धेसाठी असणारे आता बॅडमिंटनवाल्यांच्यासाठी असेल, शटलकॉकवाल्यांच्यासाठी असेल, लॉंग टेनिस असेल, जुडो असेल, कराटे असेल, बॅडमिंटन असेल, फुटबॉल असेल, असं सिम्बॉलिक वेगवेगळ्या खेळ प्रकारासाठी वेगवेगळ्या ट्रॉफी आपण उपलब्ध करून दिलेत.
हां हां हा, हे बघू शकता सिम्बॉलिक असे ट्रॉफी. ठीक आहे, त्यातच बघा आता हे, त्यातच बघा हे ग्लासमध्ये ट्रॉफीज आहेत सगळ्या.
ग्लास नाही, क्रिस्टल म्हणतात त्याला.
क्रिस्टल, हां, क्रिस्टल ग्लास ॲक्रिलिक.
क्रिस्टल आणि ॲक्रिलिक. साधारणतः ही मुंबई पुण्याची कल्चर आहे किंवा कॉर्पोरेट कल्चरमध्ये जे आहेत खूप डिमांड आहे.
अच्छा, आपल्याकडे आहे असते का डिमांड सर ह्याची आपल्याकडं?
आता ह्या सगळ्या मोठ्या कंपन्या आहेत.
हां,
आता ही लिनेटची आहे, ओप्पो आहे, एअरटेलवाले आहेत, जिओवाले आहेत, ह्या सगळ्या कंपन्या घेतात आपल्याकडं.
मराठवाडा रेड कोच कॅप्टन. हां हां, ह्याची काय प्राईज येते सर? आता हे बनवून काय
साधारणतः 650 रुपयापासून सुरुवात होते त्याची, हायेस्ट.
सर्वात हायेस्ट हे 650,
हां, 650 रुपये. मग त्याची कटिंग आहे, पेस्टिंग आहे, तुम्हाला पाहिजे मॅनवर्क, हां, मॅन्युअल वर्क आहे सगळं हे.
भरपूर आहे त्याला, मॅन वर्क आहे.
आता तुम्ही हे जर पाहिलात, हे क्रिस्टल आहे. क्रिस्टल बनवण्या म्हणजे क्रिस्टलची ट्रॉफी हे खूप जिकरीची आहे, म्हणजे सहज बनणारी गोष्ट नाही आहे.
हो हो, बनत नाही असं
पण हे आपण हे सुद्धा बनवून देतो तुम्हाला.
अच्छा अच्छा,
आता हे जर पाहत असाल तुम्ही, क्रिस्टल खूप रिच क्वालिटी याची, डायमंड शेप आहे.
बघू शकता, डायमंड शेप आहे. हां,
2000 2500 रुपयापर्यंत हे याची प्राईस जाते.
ह्याची प्राईस.
हे ते 350-400 रुपयापर्यंत ॲक्रेलिकमध्ये आहे. सुरुवात 350-300 रुपयापासून ॲक्रेलिकची आपण करतो.
अच्छा अच्छा
तर वेगवेगळ्या कंपन्या आहेत. आता हे AMG आहे बजाजवाल्यांची, बजाज फायनान्सवाल्यांची, फाईन सर्व्हिसेसवाल्यांची आहे.
अच्छा अच्छा, त्यांचं खास सिम्बॉल करून त्याने बनवून ऑर्डर दिली, कस्टमाइज
म्हणजे तुम्हाला हवं ते तुम्हाला पाहिजे ते तुम्ही फक्त संकल्पना सांगा की तुम्हाला कशा पद्धतीनं पाहिजे, आपण त्या संकल्पनेला आपण मूर्तरूप देण्याचं काम करतो.
ते ऑर्डर करून. आता हे कला क्षेत्रातलं दिसतंय, याचं काय?
हे स्वामी रामानंद ते आपलं परभणी कृषी विद्यापीठाचं होतं हे.
अच्छा,
त्यांनी संकल्पना सांगितली की सर आम्हाला अशा पद्धतीनं करून पाहिजे, आपण त्या हो तुम्हाला हवं तसं आपण बनवून पण देतो.
मग त्यांना तुम्ही ऑर्डर तशा प्रमाणे दिली.
जे आमच्याकडे उपलब्ध आहे ते आणि आपल्याला जे हवं आहे ते आपण सगळं उपलब्ध करून देतो.
हम्म हम्म
त्याचसोबत आपण आपल्याला विनंती करतो की आमचं हे क्रीडाचं क्षेत्र आहे.
हां, हे बघू शकता, हे सगळं
हे क्रीडा प्रकाराचे वेगवेगळे जे खेळाचे
बॅडमिंटन असो, क्रिकेट, फुटबॉल,
साहित्यही आमच्याकडे उपलब्ध आहेत.
त्यांच्या ह्या ट्रॉफी हाऊससोबतच त्यांनी इतर पण स्पोर्ट्सचे सगळे इक्विपमेंट्स इथे ठेवलेले आहेत. बघू शकता, एक वेळ नक्की भेट द्या ट्रॉफी हाऊस. बघू शकता, हे सगळे स्पोर्ट्सचे साहित्य आपल्यास इथं मिळणार आहेत.
बस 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 बस.
बघू शकता, इथं एका छताखाली इथं सर्व काही सुविधा सरांनी आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. हे सगळे क्रिकेटचे आहेत, बघू शकता क्रिकेटचे साहित्य सगळं
SG, SS अशा नामांकित ब्रँडचे हे सगळे कंपनी आहेत.
ब्रँडेडचे सगळे. हे बघू शकता, हे हँड ग्लोव्ज आहेत, वेगवेगळे बॅट्स आहेत, बघू शकता.
अगदी.
हे बघू शकता, हे जे आपल्याला असं 5 फूट, 6 फूट, 3 फूट हे जे आपल्याला मोठ्या ट्रॉफ्या दिसत आहेत, ह्याचे प्राईज आपल्याला 3,000पासून 60,000पर्यंत ह्याचे हायेस्ट प्राईजचे आपल्याला इथं ट्रॉफ्याज आपल्याला इथं मिळून जातील ऑर्डरप्रमाणे. तर सर, खूप खूप धन्यवाद आपले, आपला बहुमूल्य वेळ आमच्यासाठी दिलात आणि लातूर जिल्ह्यातील सर्व शासकीय शाळा असतील, आपण जेवढ्या पण आस्थापना आपल्या शिक्षण क्षेत्रातल्या काम करत असणाऱ्या सर्व काही शाळांनी आपल्या शॉपला नक्की व्हिजिट द्यावं ही मी त्यांना विनंती करतो आणि खूप खूप धन्यवाद.
तुमच्या चॅनलला माझ्या वतीने शुभेच्छा. आपल्याला खूप चांगले सबस्क्रायबर मिळो, आपल्या माध्यमातून आपला आर्थिक विकास हो, आमचा सगळ्यांचा विकास हो आणि तुमच्या चॅनलला भरपूर प्रसिद्धी मिळो, या शुभेच्छा आमच्याकडनं तुम्हाला.
धन्यवाद सर.
Thank you, धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.